मित्रांनो नमस्कार. आज 31 ऑगस्ट 2024, roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज वेळेअभावी मला प्रवासातच हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. गाडीमध्ये बसूनच मी हा व्हिडिओ बनवतोय. आजचा विषय आहे मित्रांनो, मस्तीची भाषा. आता मस्तीची भाषा म्हटल्यानंतर थोडंसं काय लोकांना वेगळं वाटेल, पण थोडं व्हिडिओ बघत चला म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो बघा, अनेकाकडं अँड्रॉइड मोबाईल आहेत. अँड्रॉइड मोबाईलवरती काय कंपन्यांचे कॉल येतात. कंपन्यांचे कॉल येत असताना अनेकांना तो कॉल रेड स्क्रीनमध्ये येतो, फ्रॉड वगैरे अशा शब्दामध्ये येतो. आणि असे कॉल येणारे हे सगळेच अनावश्यक असतात असं नाही बरं का मित्रांनो. तुम्ही त्याला टाळता ते पण धोकाच आहे. त्यातला एक तरी कॉल तुमच्या महत्त्वाचा असतो, पण ते तुम्ही समजून घेत नाही. आपण काय करतो, आपल्या बुद्धीचा वापर करत नाही. कोणतर सांगतं लाल कॉल आला की उचलायचं नाही, आणि आपण तेवढंच करतो. आपण बुद्धी वापरायचीच नाही. मी माझ्या बुद्धीचा वापर करणार नाही, तो माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी गमावणार नाही, या भूमिकेत आपण आहोत. मित्रांनो, एक चूक बघा, मला हा विषय आठवण्याचं कारण म्हणजे काय, माझ्या मित्रांनी मला बोलले की भाऊ काल एक कॉल आलता आणि पुढे एक बाई होती, तिला मी असं उलटं सुलटं बोललो. काय तीर मारलास, काय मोठेपणा दाखवलास, काय जिंकलंस, काय वर्ल्ड रेकॉर्ड केलंस रे बाबा. अहो साधं गणित आहे. समोरची व्यक्ती भारतीय आहे, समोरची व्यक्ती कोण आहे तुम्हाला माहीत नाही. मग ती कदाचित मावशी असू शकते, काकी असू शकते, चुलत बहीण असू शकते, मावस बहीण असू शकते, कोणी तुमचे नातेवाईक सुद्धा असू शकते. कारण तुमचं नातं हे चार भिंतीतच नाही आहे, <coughs> चार भिंतीच्या बाहेर सुद्धा विखुरलेलं आहे. मित्रांनो, मी एक सांगतो, असे जे आपण कॉल घेतो आणि त्यांच्याशी मस्तीनं बोलतो, हा राऊंड परत इनडायरेक्टली तुमच्यावर पण येऊ शकतो. मी हेच आज पटवून देणार आहे. बघा मित्रांनो, बघा, तुम्ही जर हे करत गेलात आणि तुमचं शिक्षण हे तुमचेच मित्र करत घेत गेले आणि त्यांनी पण असंच करत गेले, तर इनडायरेक्टली अशा ठिकाणी ड्युटी करणारी मुलं, मुली, स्त्रिया त्यांची मानसिकता खचून जाईल.
काम करण्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट राहणार नाही. एखाद्या माणसाचा अपमान झाला, त्याच्या डोक्यामध्ये बसला तर त्याचा दिवस तो एकदम बर्बाद जातो. मित्रांनो, तुम्ही लोक असं वागता, त्यांचा अपमान करता. एखाद्या स्त्रीला बोलायचं, काय ग तू मोकळीच आहेस का, तुला माझ्याशिवाय कोण भेटत नाही का फोन करायला, मी तुला आवडतो का? अरे कुत्र्या, तू रेड्याच्या तोंडाचा, तू नाही रे आवडत कोणाला. ती बिचारी तिची ड्युटी करत्या. लक्षात ठेव, आपली लायकी आहे का? अरे आपण असं बोलतो चुकीचं, तिथं समोर नाही काळी म्हस, म्हस चार पायाची म्हस सुद्धा तुझ्यावर प्रेम करणार नाही. ही लायकी आहे वे आपली, हे वागणं. मित्रांनो, एवढी चूक करतो आपण. मला एक सांगा, आता तुम्हाला तर कुठं असल्या कॉल सेंटर वगैरे घेणार नाही का, तुमची बोलण्याची भाषाशैली अशी थर्ड क्लास आहे. पण चुकून कदाचित तुमची मुलगी जाऊ शकते ना, मुलगा जाऊ शकतो ना, तुमची बायको लागू शकते ना, तुमची मेहुणी लागू शकते ना, तुमच्या भावाची मुलगी लागू शकते ना, तुमच्या चार भिंतीच्या आतल्या कुठल्या तर नात्यातली लागू शकते ना. <clears throat> आणि जर ती लागली आणि जर ती मुलगी येऊन घरात सांगली, पप्पा काका मी ड्युटी सोडते, मला माफ करा, पुढनं लय वाईट बोलतात, त्यावेळेला वाटल Sachinbhau Kadamनं roj ek vishayaमध्ये विषय मांडला होता की असं वागायचं नाही आणि मी चुकलो, मी त्याचं मांडलं नाही, मी ऐकलं नाही आणि आज पसरत गेलं आणि इनडायरेक्टली ते माझ्यावरच आलं. म्हणून म्हटलं जैशी करणी वैशी भरणी. हे चूक आहे, हे चूक आहे मित्रांनो. तुम्हाला कॉल घ्यायचा ना, घेऊ नका. कॉल घेतला, नम्रतेनं बोला, हॅलो मॅडमजी, लहान असू दे मोठी असू दे, वय समजून येत नाही कोणाच्या आवाजावरनं. हॅलो मॅडम जी नमस्ते, हाँ सॉरी मैडम, मुझे इस मामले में कुछ ज़रूरत नहीं है बात करने की, सॉरी माफ़ करो, मैं थोड़ा बिजी हूँ, खलास बात. हॅलो हॅलो दादा, सॉरी, मला जरा ह्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, प्लीज मला नको त्रास देऊ. त्याला राग येणार ना मित्रांनो. अरे ते शब्द आहेत ना, ते शब्द आहेत, हे फुकटच्या तोंडानं बोलायचेत रे. तुमची आबरू तुम्ही काढून घेता. तुम्ही असं समजू नका तुमचा नंबर त्यांनी सेव्ह ठेवतात की अशा भाषा करणाऱ्या माणसांचे नंबर सेव्ह असतात त्यांच्याकडं. तुम्हाला कळायचं नाही मित्रांनो. ही चूक तुम्ही करताना वारंवार करू नका, फिरून आपल्यालाच येणार आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल <clears throat> की ह्या सचिन भाऊनं सांगितलेला मुद्दा खरंच योग्य आहे आणि हे भारत देशात नाही पाहिजे, व्हायला नाही पाहिजे, आपल्या भारताची संस्कृती नाही बिघडवायची आपल्याला, आपल्यापासून सुरुवात करू.
आपण बदलू, दुनिया बदलेल. आणि मित्रांनो, असं जर आपण एकमेकाला समजून सांगत गेलो, तुम्हाला काय करायचं आहे, फक्त माझा हा व्हिडिओ फॉरवर्ड करायचा आहे इतर ग्रुपमध्ये, अगर फेसबुकला टाकून सोडा, तुमचे मित्र बघतील ना. एखादा सुधारला तर त्याचा माणसाकडनं दुसरा सुधरेल आणि हळूहळू सगळा समाज सुधरेल. माझे सगळे व्हिडिओ समाजासाठी उपयोगाचे आहेत. वैयक्तिक मी कोणाशी काही बोलत नाही. समाजात बदल करण्यासाठी माझा प्लॅन आहे, माझे प्रयत्न आहेत आणि त्या प्रयत्नाला तुम्ही सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. ज्याने अजून ह्या माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी एकदा करून घ्या मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर एक लाईक दाबा आणि बेल आयकॉनच्या बटनाला पण दाबा, म्हणजे माझाही आनंद द्विगुणित होईल. मला अनेक लोक तुमच्यासारखी फोन करतात, मला आनंदी बनवतात आणि त्यांनी मला फोन केला तर मलाही बरं वाटतं, त्यांनी मला रिप्लाय देतात. तुम्हीसुद्धा मित्रांनो मला सहकार्य करा हीच विनंती करतो. आणि या माझ्या व्हिडिओला आजपासून ऐकल्यानंतर कोणत्याही कंपनीच्या कॉलच्या व्यक्तीला वाईट बोलू नका, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद मित्रांनो.